तू कशा पद्धतीने अभ्यास केली आणि किती तास केली?
माझा डेली टाईम फिक्स नसतो, पण डेली माझं टार्गेट फिक्स होतं. त्या टार्गेटनुसार मी डेली फिजिक्सचे तेवढे चॅप्टर, केमिस्ट्रीचे तेवढे चॅप्टर आणि बायोचे तेवढे चॅप्टर करत गेले.
तर तुला क्लासमध्ये होणाऱ्या टेस्टचा आणि टीचिंगचा कसा फायदा झाला?
क्लासमध्ये होणाऱ्या टीचिंगचा तर मला फायदा झालाच, पण जे टेस्ट वगैरे होत होत्या त्याचा मला खूप जास्त फायदा झाला, कारण त्यामध्ये फक्त N C R T based question होते आणि ते सुद्धा पूर्ण लाईन टू लाईन, त्यामुळे एन सी आर टी पूर्णपणे कवर झालेली होती.
तर तुला क्लासच्या टेस्टमध्ये सब्जेक्ट वाईज किती मार्क पडायचे आणि टोटल किती पडायचे आणि आता त्याच्यामधला फरक किती आहे?
क्लासमध्ये मला बायोमध्ये माझं three thirty to three forty इथपर्यंतच यायचं आणि माझं average six ten P C बीपर्यंत यायचं.
छान. तर आता हे जी मुलं परीक्षा देणार आहेत यांनी पुस्तकाची रीडिंग कशी करायला पाहिजे आणि कसा अभ्यास करायला पाहिजे?
खरं तर जेव्हा ते रीडिंग करत असतील, रिव्हिजन, त्यावेळेस त्यांनी पूर्ण तो चॅप्टर रीड करायला पाहिजे. मी बऱ्याच जणांना बघितले की ते छोटे छोटे पॉईंट्स काढतात किंवा स्टिकी नोट्स वगैरे लावतात. त्यांनी ते न करता पूर्ण चॅप्टर रिवाईज करायला पाहिजे, कारण त्यामुळे आपला एखादा पॉईंट मिस झालेला असेल तर तोसुद्धा रीड केला जातो.